राम राम मंडळी, मी शंकर महाराज Shri Gayatri Jyotish तुमना आरसल करस. चला दखोद आजना राशी भविष्य. कोणी राशी काय म्हणसते, बरोबर. सर्वप्रथम मेष राशी. जुना गुटाळेल पैसा अटकू शकतस, त्यामुळे सावधान राहा. पैसासनं लेनदेन करा नका. परिवारमा दवाखानाना खर्च होऊ शकस. तुमना भाग्यशाली अंक आहे तीन. वृषभ राशी. कोर्ट कचेरीना काममा तुमले लाभ भेटीन. नवा घर लेवानी शक्यता होईल. प्रेम संबंधना पुरता आजना दिन खूप चांगला आहे. तुमना भाग्यशाली अंक आहे एक. मिथुन राशी. तुमनी अपेक्षा करता आजना दिन तुमना पुरता खूप जास्त चांगला आहे. धंदामा वाढ होईल. नोकरीमा वरनी पोच भेटू शकस. तुमना भाग्यशाली अंक आहे आठ. कर्क राशी. जुनी भागीदारीमा करेल कामे त्यासना पाय नुकसान होऊ शकस. कुवारा पोरेसना पुरता लगीनना पुरता स्थळ येऊ शकतस. आजना दिन तुमना पुरता सामान्य राहील. तुमना भाग्यशाली अंक आहे पाच. सिंह राशी. नवरा बायको संगे बाहेर फिरायला जाऊ शकतस. परिवारमा नवा वाहन येवानी शक्यता आहे. तुमना भाग्यशाली अंक आहे एक. कन्या राशी. जुना अटकेल पैसा वापस भेटू शकतस. मायबापना आशीर्वादमुळे बडं चांगलं होईल. तुमना भाग्यशाली अंक आहे सौ. तुला राशी. पैसासना बारामा तुमना आजना दिन चांगला राहील. आवक वाढीन संगे खर्च बी वाढीन. परिवारले कमी टाइम देवामुळे तुमना परिवारमा मतभेद होऊ शकतस. तुमना भाग्यशाली अंक आहे आठ. वृश्चिक राशी. आजना दिन तुमना कुठा चांगला आहे. आज जे पण तुमची इच्छा राहील ते तुम्ही करू शकशाल. परिवारमा मोठा प्रसंग येवानी शक्यता आहे. तुमना भाग्यशाली अंक आहे आठ. धनुराशी. आजना दिन तुमना कुर्ता कठीण जाईल. जे पण काम करशात ते बिगडी. नवरा बायकोसमा बी बोलाबोली होईल, त्यामुळे धीर ठेवा. तुमना भाग्यशाली अंक आहे आठ. मकर राशी. कामना बाबतमा काही मोठी खुशी येऊ शकस. कामना ठिकाणी बोलाबोली होऊ शकस. शांतता ठेवा. तुमना भाग्यशाली अंक आहे आठ. कुंभ राशी. आजना दिन तुमना कुर्ता खूप व्यस्त राहील. दिनभर भागदौड राहील. नुकसान होऊ शकस, पण निराश नाही व्हावं. तुमना भाग्यशाली अंक आहे नऊ. मीन राशी.
घरमा वाडा वडीलसना तुमले आशीर्वाद भेटू शकस. परिवारमा मोठा प्रसंग येवानी शक्यता आहे. नवरा बायकोसना आज चांगला जमीन. तुमना भाग्यशाली अंक आहे दोन. मग मंडळी, यांना अतिरेक जर तुमले काही प्रश्न विचारणार होती तर तुम्ही कमेंटमा विचारू शकतस. आम्ही तुम्हाला प्रश्नांना जवाब लवकरमा लवकर देवाना प्रयत्न करशू. चला मग मंडळी, मला आज्ञा द्या. आपण आखो भेटू. राम राम.